पावसाळ्यात ग्रामीण भागात मोठी समस्या निर्माण होत असते. यासोबतच मेळघाटातील अतिदुर्गम भागात रुग्णांचे तर मोठे हाल होत असतात. अशातच आता प्रत्येक आरोग्य केंद्रात पावसाळ्यात अनेक अधिकारी सज्ज झाले असून या तज्ज्ञ डॉक्टर, परिचारिका आणि आरोग्य सेविकांची नियुक्ती करण्यात आली. नागरिकांनी पावसाळ्यात स्वच्छतावर विशेष काळजी घेण्याचे आवाहन यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले यांनी आमच्या सिटी न्यूजकडे बोलताना स्पष्ट केले.
पावसाळ्यामध्ये विविध प्रकारच्या आजारांचा उद्रेक होत असतो. विशेष करून जलजन्य आजार, कीटकजन्य आजार ह्या दोन महत्त्वाच्या बाबी आपल्याकडे उद्भवत असतात. त्या उद्भवू नये म्हणून आपण पावसाळा पूर्व तयारी करत असतो. यामध्ये विशेष करून मेळघाट असेल, मेळघाटमध्ये आपण नाशिक येथे तीन क्लास वन अधिकारी पाठवले होते ट्रेनिंगसाठी. त्या तिन्ही क्लास वन अधिकाऱ्यांनी नाशिक येथे ट्रेनिंग घेऊन जवळजवळ एक सात दिवस प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावर जाऊन पावसाळ्यामध्ये करावयाची कारवाई, जेणेकरून जलजन्य आजार, व्हेक्टरबॉर्न आजार किंवा इतर काही बाबी घडतील तर त्यावर आपण काय केलं पाहिजे त्याचं सविस्तर मार्गदर्शन प्राथमिक स्तरावर जाऊन दिलेलं आहे. आता विशेष करून जे मेळघाटमध्ये आपले संपर्क तुटणारे गावं असतात, एक चार महिन्यामध्ये संपर्क तुटत असेल तर तिथे गरोदर माता असतात, तर त्या गरोदर माताच्या अपेक्षित प्रसूतीच्या तारखा आपल्याकडे असतात, तर आपण त्या त्या ठिकाणी दाईंना प्रशिक्षित केलेले आहे आणि पुढे चार महिन्या महिन्यामध्ये होणाऱ्या प्रसूतीच्या तारखासहित आपल्याकडे ती यादी आहे. आणि जर काही आपल्याला संपर्क तिथं आपला तुटला तर काही स्पेशल मेसेंजर आपले आपण नेमलेले आहेत. स्थानिक पातळीवरच्या ज्या काही गाड्या आहेत त्या गाड्या आपण हायर करण्याचे आपण निर्देश पण दिलेले आहेत. त्याचबरोबर जर असं काही झालं तर आपल्याकडे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे काहीतरी कार्यालय आहेत, तेथे कर्मचारी ते कार्यरत आहेत, त्या कर्मचाऱ्यामार्फत आपल्याकडे डायरेक्ट संदेश पी एस सी स्तरापर्यंत येतो आणि तो संदेश आपण ग्रामीण भागातील जी काही व्यक्ती असेल, मग ते गरोदरपणातली असेल किंवा जलजन्य आजाराच्या बाबतीतली असेल, जिथे काय अशी घटना घडली आपल्यापर्यंत येतो आणि तातडीने आपण आपल्या स्तरावरून आपल्या ॲम्ब्युलन्स तेथे पाठवत असतो. या घडीला मेळघाटमध्ये जवळजवळ बहात्तर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आपण केलेली आहे. प्रत्येक पी एस सीला जवळजवळ सात ते पाच ते सात ॲम्ब्युलन्स आपल्याकडे कार्यरत आहेत. जवळजवळ बावीस भरारी पथक आपल्याकडे कार्यरत आहेत. मेडिकल ऑफिसर आहेत, आशा आहेत, ए एन एम आहेत आणि इतर पॅरामेडिकल ऑफिसर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे कार्यरत आहेत. त्यामुळे कोणतीही आपत्ती उद्भवली तर आपण त्याच्यासाठी सज्ज आहोत. राहिला प्रश्न जिल्ह्याचा, ॲज अ जिल्हा म्हणून संपूर्ण, तर पावसाळ्यामध्ये ही आपत्ती व्यवस्थापन ची व्यवस्था करण्यासाठी आपण जिल्हा स्तरावर अतिशीघ्र प्रतिसाद पथक माझ्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेले आहे. याच्यामध्ये विशेष करून सगळ्या प्रकारचे तज्ज्ञ लोकांचा समावेश आहे. याच्यामध्ये बालरोग तज्ज्ञ आहे, बॅक्टेरियोलॉजिस्ट आहे, पॅथॉलॉजिस्ट आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ आहे नाही म्हणता येईल आपल्याला. गरोदर माते बाबच्या बाबतीत काहीतरी इमर्जन्सी घडली तर आपण त्यांना पण घेऊन जाऊ शकतो. याचबरोबर फिजिशियन आहेत, बालरोग तज्ज्ञ आहेत आणि पॅथॉलॉजिस्ट आहेत.
आता वळूया पुढील बातमीकडे.